मग कांदा टाकायचा, मग जिरी मोहरी मिरची,
आणि जर शेंगदाणे पहिलेच लाल असेल तर, लाल शेंगदाणे आहे तर?
त्याला काळे करायचं. येस. नमस्कार मित्रांनो, आज वार शुक्रवार, तारीख 15 ऑगस्ट आणि आज आपण विषय बनवत आहोत काहीतरी. ठीक आहे, तर विषय असा आहे की आज आपण बनवणार आहेत पोहे. आज सकाळीच आपण ब्लॉग सुरू करतो कारण आज हॉलिडे आणि आज बनवणार आहोत आपण छानपैकी पोहे आणि त्यानंतर पोहे खाऊन आपण निघणार आहोत गावाकडे. ठीक आहे, सुरू करूयात पोह्याला. आता आपण कट करून घेणार आहोत कांदा. ठीक आहे, आणि कांदा कट करून घेतल्यानंतर मग पुढची प्रोसेस काय असेल. कांदा, मिरची, कोथिंबीर अवघा झाला अवघा झाला. आपल्याला सकाळीच निघायचं होतं गावाकडे, पण या युजल उठलो नाही आपण, त्यामुळे मग आता उशीर झालेला आहे. ठीक आहे, मस्त ब्रेकफास्ट करू, नाश्ता करू आणि मग निघूयात गावाकडे. तुम्हाला दाखवतो गावाकडे कसं आहे काय आहे. भारी ब्लॉग असणार गावाकडचे, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा फक्त. गावाकडचे ब्लॉग खूप सुंदर असणार आहेत, फक्त सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. बाकी बघूयात काय होतं तर. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. आपण हे आता तेल टाकलेलं इथे गरम करायला आणि इथे कांदा आणि हे कट केलेलं आहे. आपल्याकडे आत्ता तर हे नाही आहे, कोथिंबीर आहे आपल्याकडे पण कढीपत्ता नाही आहे. सो आपण बघूयात आता बिना कढीपत्त्याचंच करणार आहोत. हे शेंगदाणे वगैरे आहे तिथे. कशी लक बघता मागे पूर्ण पाहता वाट पावलाचे
येता जाता शेंगदाणे खाल्ले नसते तर आज पोह्यासाठी शेंगदाणे उरले असते.
अहो दोन दोन शेंगदाणे खाल्ले तर राव बाई, नवीन आणू ना आपण.
मी काय म्हणून राहिलो, आधी कांदा टाकायला पाहिजे होता मग शेंगदाणे.
नाही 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 नाही, तुम्ही ते चुकीचं करतात मॅटर.
बर
आज माझ्या हातात देत पोहे खाऊन बघा.
बर, बोलणार नाही मी.
टाकू सगळे मग,
हो ना, मी बोलणार नाही म्हटलं, तू बनवतो या हिशोबाने.
पण टाकू सगळे असं म्हणतो.
दोन
नंतर पोर आज मला
या बा.
हाय डबल तेच काम. अरे यार, हे उनको कितने बार समझाया बोलना. एका ह्याच्यात सुका टाका, एका ह्याच्यात ओला टाका. छोट्या डबीमध्ये ओला टाका, मोठ्या डबीमध्ये सुका टाका.
नाही ऐकत पोरं, काय करणार पोरं नाही ऐकत तर.
त्याच्यावर मी चिठ्ठ्या चिटकवतो आता.
पोरांच्या काय आता मागं लागतं का असं असं कर.
चिठ्ठ्या चिटकवतो त्याच्यावर, सुखा ओला.
आमच्याकडे कसं असतं, तेल टाकायचं पहिले, शेंगदाणे असे छान भाजून घ्यायचे त्यामध्ये लाल होईपर्यंत आणि मग ते घ्यायचे बाहेर.
शेंगदाण्याची लाल होईपर्यंत.
मग मग हा, आणि मग कांदा टाकायचा, मग जिरी मोहरी थोडीशी,
आणि जर शेंगदाणे पहिलेच लाल असेल तर, लाल शेंगदाणे असेल तर
त्याला काळे करायचे आपण.
म्हणजे करपून टाकायचे.
करपून टाका डायरेक्ट, तर छान वास आला पाहिजे तोपर्यंत ते करायचे असं मस्त. तर ते खाताना आहे ना, जेव्हा तुम्ही पोहे खाता त्यात तुम्ही असे शेंगदाणे येतात असं खाताना, तर ते टेस्ट लागते. डायरेक्ट कच्चे टाकलं मजा येत नाही. आणि बटाटा तर टाकायचाच नाही मोस्टली, म्हणजे आमच्याकडे नसतं.
आमच्याकडे स्पेशल आलू पोहा डिश मिळते.
काय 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 अंड पोहा, आलू पोहा, ओके.
आलू पोहा, आलू पोहा. कुठे आहे हा प्रोग्राम?
इथे पलीकडे बिल्डिंग.
हो हो, स्कूल आहे का तिथं?
नाही नाही, स्कूल नाही आहे, सोसायटीचा कार्यक्रम.
ओके.
तर असा शेंगदाणे छानपैकी आपले भाजून घेतलेले आपण तेलामध्ये. आणि आता आपण काय करणार आहे, ते शेंगदाणे बाहेर काढणार आहे. ठीक आहे, शेंगदाणे आपण त्याआधी काय करणार आहेत, आपण त्याआधी काहीच नाही करणार. तेल बघा किती वापरलं, तेल जास्त वापरायचं नाही, तेल नाही वापरलं जास्त असे छान पोहे होतात ना, मापात वापरायचं तेल.
मस्त पॅसेज आहे यांच्याकडे वापरायसाठी, माहिती आहे का?
उगाच काय. आणि हळद ही ना, हळद लगेच टाकून द्यायची, तेव्हा मजा येते. म्हणजे ती ना असं छान त्याचा असं हळदची टेस्ट नाही लागत मग, म्हणजे हळदचे जे तुम्ही त्या दिवशी ना अशी हळदची टेस्ट लागत होती त्याच्यात.
हा, त्या दिवशी चुकलं होतं ना माझं. मी दुसऱ्या दिवसच्या पोह्यातली गोष्ट आहे ते. मी पोह्यात टाकले होते ते हळद. मी एक्सपेरिमेंट करून पाहत असतो ते.
अहो आम्हाला खायला घालताना नाही करायचं.
आपल्या एक्सपेरिमेंट मध्ये प्रॉब्लेम होता का? काल एक्सपेरिमेंट केला आपण पाठोडा झाला ना सक्सेस.
पण चांगला आहे, चांगला झाला तो एक्सपेरिमेंट.
फरक एवढाच का काय झालं त्याला ते
आणि त्या दिवशी शेंगदाणे पण राहिले तुमचे टाकायचे.
हा?
नाही, तुम्ही नाही, त्या ह्यांनी टाकले नव्हते. कोणाला भाऊ शेंगदाणेच टाकले नव्हते.
तो पॅन जो आहे ना, मला वाटलं नॉनस्टिक आहे, पण त्याचा नॉनस्टिक तुम्ही घासू घासू पूर्ण खतम करून टाकलं आणि त्याच्यावर मी ते टाकलं तर ते पूर्ण चिटकून गेलं.
हा का?
त्या कारणाने त्याचा आकार बिघडला.
एवढं बसतील का ह्यात पोहे?
भरपूर झाले ते तिघासाठी आहे ना.
ह्याच्यात बसतील का असं म्हणतो?
हा हो.
ओ संदेशे आते हैं, संदेशे आते हैं, ना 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 डुडुडुडुन डुडुडुडुन. Oh, the person. Chalo. And this is the time when we are going to put our poha in that oil. Okay. Oh, guys, just one second. We forgot to add this mirchi in this. Okay. We forgot to add mirchi, so right now we are going to add the mirchi in that particular poha, in that oil, and we are just stirring it, and you know it's been your oil. And now we are going to add the poha. छान मोकळे करून <clears throat> मग ऍड करायचं आपल्याला पोहे, लक्षात ठेवा तुम्ही, त्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही. ओ आई आई बाई, हे कुठे?
मला आज कपडे धुवायचे.
धुवा ना मग.
धुवायची आहे, धुवावयाची आहे मला आज कपडे धुवावयाची आहे.
आणि ही जी टेस्ट किंवा हा जो कलर येतो ना मस्त पोह्याचा, असं केल्यानंतर हा एक नंबर.
थोडं साखरेच्या 4-5 कण्या टाकतो.
काय काय काय?
साखरेच्या 4-5 कण्या टाकतो.
टाकणार ना भाई सगळं.
जास्त नाही, जास्त नाही, एकदम अगदी थोडी, अगदी थोडी.
जस्ट असा टेस्ट आली पाहिजे साखरेची ना. याला पोहे ह्या कढईला खालून लागते हो पोहे.
एक नंबर आहे भाई. Just awesome, just awesome. तुम्हाला व्हिडिओ नसतो का when you make something? एक नंबर. गलियों में झालं.
मित्रांनो, आज कुणाल भाऊची फॅमिली आमच्याकडे आली होती, कुणाल भाऊची मिसेस आणि त्यांचा मुलगा. तर त्यांनी आमच्यासाठी खास भेट आणली, नागपूरची मिठाई, राजवाडी राजवाडी.
येस, नागपूरची राजवाडी मिठास यो.
तो हम तो इसका टेस्ट लेने वाले हैं. डा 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 डा. कोणी आमच्यासाठी मिठाई आणली तर आम्हाला भलं मस्त वाटतं.
म्हणजे हे मलाई आहे आणि त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट आहेत. म्हणजे तुम्ही बदाम म्हणू नका, काजू म्हणू नका, तुम्ही आणखी काय होय
<laughs>
ते म्हणू नका, सगळंच आहे याच्यात आणि एक नंबर लागतंय. क्या बात, हा एक नंबर. बरं.
आणि कुणाल भाऊच्या वाईफने माझी तारीफ केली स्वयंपाक बनवण्यासाठी.
माझी तारीफ केली व्लॉग बनवण्यासाठी. ते आता हा व्लॉग पण पाहतील, तर त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी मिठाई त्यांनी दिलेली आहे आपल्याला. खूप खूप thank you. तर आपला एक सबस्क्रायबर आहेत, सो त्यांना जाईलच हा व्लॉग उद्या. सुंदर, एक नंबर.
जास्त नाही,
दोन दोन खाणार आहे भाई. स्वागत आपला गुलाबजामुन घेऊन आलेला होता आणि भाईंनी परत गुलाबजामुन पण खाल्ले. मी लाडू घेऊन आलो तो लाडू पण खाल्लाय.
हम मीठा नहीं खाते ज्यादा, बस इतना ही खाते.
हम मीठा नहीं खाते है भैया.
क्योंकि हम मीठा खाने बैठ गए ना तो ये खत्म हो जाएगा 5 मिनट में
मी आणखी एक खातो मित्रांनो आणि निघतो गावाकडे जायला.
करके हम मीठा अवॉइड करते.
आपल्या काकांना पैसे द्यायचे, मग गावाकडे तुम्हाला दाखवतो जर्नी कसा आहे तर. Bye bye. तर मित्रांनो, आपण आत्ताच स्वारगेटला आलेलो आहोत. स्वारगेटचं स्टँड पाहू शकता तुम्ही ते. आणि इथून आपण आता लाल परीने जाणार आहोत कर्जतसाठी. तर बघूयात कसा प्रवास राहतो आपला.
आपण पुण्यावरून निघून आता इथे दौंडला स्टॉप असतो, तिथे पोहोचलेलो आहोत. तिथे बघू शकता अतिथी फॅमिली रेस्टॉरंटला आपण पोहोचलेलो. हे इथे असे लालपरी आहे ज्याने आपण आलेलो आहोत. आपण तिकडच्या बसने आलेलो होतो, इकडच्या बसने, आणि आपण चाललो इकडे आता कर्जतला. आणि ह्या ज्या बस आहेत ते चाललं स्वारगेटला. तर असं आहे, मस्त आहे इथे बघा, छान वातावरण झालेलं आहे. इकडे गावाकडे पाऊस पण आहे खूप, I think 2-3 दिवस खूप पाऊस पडलेला आहे. तर बघूयात आता कसं आहे पुढचा प्रवास. मित्रांनो, आपण पेरू घेतला आहे, खूप सुंदर असा पेरू आहे. बघू शकता, एक नंबर पेरू आहे. 10 रुपयाला एक किलो आहे. बघूयात. कोणता आहे? ब्लॉगिंग करतो बरं का आपण, ब्लॉगिंग करतो. ब्लॉग बघतोस का तू युट्यूबला? ब्लॉगिंग बघतो का पोरांचे? माझं पण चॅनल आहे युट्यूबला. हा, त्यामुळं तू सबस्क्राईब कर आता गेल्यावर. तर विषय असा आहे, असं नाव आहे, चालेल ना? हां, नक्की ना? सबस्क्राईब करा म्हणा, म्हण ना. तर
सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो बघू शकता <clears throat> आपल्याला गाडी सोडून चाललेली आहे आता, आणि अशा रीतीने हे चाललेले आहेत. ह्या गाडीत आलतो मित्रांनो मी, तर गाडी गेलेली. भाऊला कॉल केलेला आहे आपण, भाऊ आपल्याला न्यायला येणार आहे आता. मग मस्तपैकी जाऊ. ते स्वामी समर्थांचं मंदिर आहे, इथे दर्शन घेऊ शकता तुम्ही आतमध्ये. ठीक आहे. आणि आता आपण चाललेलो आहे घरी. तर मित्रांनो जस्ट उतरलो मी, आणि गाव म्हणजे फिलिंग आहे रे, जस्ट वाईब आहे, वाईब, मजा येते गावाकडे आलं. ठीक आहे, आता घरी जाऊयात. मस्त भूक लागली आहे, जेवण करूयात पहिले, बघूयात पुढचं काय आहे आता प्लॅन.